Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टीचे प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालय पनवेल यांच्या माध्यमातून एकोणतीस जून रोजी जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले. यावेळी पनवेल, नवी मुंबई, मुंबई परिसरामध्ये नोकरीच्या अनेक संधी तरुणांसाठी उपलब्ध करून दिल्या. यावेळी biker, bank office, operation staff, picker packer, field auditor, delivery executive, sport support staff, van boy, counter staff, installer, helper, pharmacist या पदासाठी जॉब इंटरव्ह्यू झाले असून युवकांच्या सोयीनुसार त्यांना नोकरी देण्यात येणार असल्याचे सांगितले गेले.
गर्दी का दर्दी है तू.
पाहिजे तुम्ही.
ठीक आहे, तुझा रिझ्यूम मी वेगळा ठेवतो. एअरपोर्ट संदर्भात सध्या तरी अजून नाही.
आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जॉब करिअरच्या हिशोबाने आज आम्ही इथे इंटरव्ह्यू ऑर्गनाईज केलेला आहे. हा इंटरव्ह्यू ऑर्गनाईज करण्याचा मागचा एकच उद्देश आहे की आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये विविध उद्योगधंदे येत आहेत. त्याच अनुषंगाने आज रायगडमधील पनवेलमध्ये सुद्धा परिसरामध्ये झपाट्याने विकास होत आहे. तर हा विकास होत असताना आज आपल्या इथे नवीन कंपन्या येत आहेत, नवीन उद्योगधंदे येतात. तर यावेळेला आपल्या इथल्या स्थानिक मुलांना जे शहरी भागात राहतात, ग्रामीण भागात राहतात, यांना रोजगार मिळाला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही या कंपन्यांशी संपर्कात असतो. त्यापैकीच एक प्रामुख्याने डिलिव्हरी आणि इतर क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या बिग बास्केट असेल, डी टी डी सी असतील, या कंपन्यांचे जे पनवेलपासून ते नवी मुंबई, मुंबई या विभागामध्ये जेवढे आउटलेट आहेत, या आउटलेटमध्ये जवळजवळ साडेपाचशेपेक्षा जास्त आज भरती आहे. तर त्याच्यामध्ये डिलिव्हरी बॉयपासून ते तुमच्या ऑफिसमधल्या बॅक ऑफिसपर्यंत स्कॅनर असतील, ड्रायव्हर्स असतील, त्याच्यामध्ये टू व्हीलर चालवणारी मुलं असतील, अशा विविध प्रकारच्या आज जवळजवळ नऊ ते दहा प्रकारच्या नोकऱ्या या दोन्ही ठिकाणी आहेत. आणि आम्हाला सांगायला एक चांगलं वाटतं की आज आमच्याकडे नोकरीच्यासाठी जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त तरुणांनी म्हणजे मुंबई, नवी मुंबई आणि पनवेल या परिसरातल्या आमच्याकडे ऑनलाईन रजिस्टर नोंदणी केलेली आहे. तर आज आपण प्रत्येक याच्या विद्यार्थ्यांचे, तरुणांचे इथे पहिले आपण इंटरव्ह्यू घेणार. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये आपल्या आमच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या शिक्षणानुसार त्यांची जी गुणवत्ता आहे, ते जिथे राहतात तर त्यांच्या घराच्या आजूबाजूला आमचा जो कुठला नेटवर्कचा आउटलेट असेल त्या आउटलेटला आउटलेटला त्यांना आम्ही त्या पाठवणार. पाठवल्यानंतर तिथे त्यांना तिथे जॉबची प्रोफाईल नक्की काय आहे हे त्यांना समजून घ्यायचं आहे आणि त्यानुसार त्यांना तिथे नोकरी मिळेल हे आम्ही त्यांना शाश्वती देतो. उद्या जर का त्यांना त्या आउटलेटमध्ये ती प्रोफाईल जर जमत नसेल तर त्यांना दुसरेही आपल्याकडे बरेचसे जॉब आहेत. फक्त मी ह्याच्यामधनं सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जो विद्यार्थी आला आहे तो पुढील पंधरा दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट त्याला जी प्रोफाईल आवडेल त्याच्या चॉईसनुसार आम्ही त्याला नोकरी देण्याची व्यवस्था आज भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून केलेली आहे.
भारतीय जनता पार्टी पनवेल, त्याचबरोबर आमचे युवा नेते, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आदरणीय प्रीतमशेठ म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आज या ठिकाणी तरुणांसाठी नोकऱ्यांसाठी नोकऱ्या ज्या आज जॉब इंटरव्ह्यू म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी पनवेल तालुक्याचे, पनवेल विधानसभेचे आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. आपले गणेशजी कडू यांनी त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं आणि हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी बहुसंख्येने विद्यार्थी आणि जे कॅन्डिडेट या ठिकाणी आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जॉब, वेगवेगळ्या कंपन्यांचे जॉब या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतल्या जात आहेत. उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी या कार्यक्रमाला मिळाला आहे. आदरणीय मंगेशजी आपराज आणि त्यांचे सर्व सहकारी गेली आठ दिवस या कार्यक्रम आयोजनासाठी मेहनत घेत होते आणि त्याचं हे फलित या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आदरणीय जय म्हात्रे साहेब जेव्हापासून भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हापासून अनेक कार्यक्रम या ठिकाणी या कार्यालयात होत आहेत आणि त्यातलाच एक महत्त्वाचा कार्यक्रम आज या नोकऱ्यांचा जो प्रश्न आहे, जी समस्या आहे ती थोड्या का प्रमाणात होईना, आपले प्रीतमशेठ म्हात्रे गेली पाच वर्षे या ठिकाणी एअरपोर्टचे असू द्या, इतर ठिकाणचे जे जॉब असू द्या, यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यांना सर्व सहकारी जे साथ देत आहेत. आजचा कार्यक्रम हा बहुसंख्येने जे विद्यार्थी आलेले आहेत, जे कॅन्डिडेट आले आहेत आणि या ठिकाणी अनेक नगरसेवक आमच्या प्रीतीताई असतील, मोहकर मॅडम असेल, त्यानंतर रेणुका मोहकर असेल, हे अनेक नगरसेवक या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला साथ दिलेला आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी व्यवस्थित सुरू झालेला आहे आणि त्याची सांगता ही चांगली होईल अशी मी तुम्हाला असो.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले युवा नेतृत्व म्हणजे प्रीतमदादा म्हात्रे आणि आपले आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सहयोगाने आपण जो हा जॉब इंटरव्ह्यू ठेवला आहे त्याच्यासाठी भव्य असे भरपूर विद्यार्थी इथे जमलेले आहेत. प्रीतमदादाचा एक संकल्प होता की बेरोजगार कोण राहणार नाही आणि त्याचं आपण रोजच्या रोज म्हणजे थोडे थोडे दिवस म्हणजे दोन तीन महिन्यांनी किंवा चार महिन्यांनी आपण जॉब इंटरव्ह्यू इथे ठेवत आहोत. आणि प्रीतमदादाचं पहिल्यापासून होतं की जसे बेरोजगारी आपल्या राज्यात किंवा आजूबाजूच्या इथे कुठे राहिली नाही पाहिजे असं त्याचा नेहमीच लुकआउट होता आणि त्याचा तो फॉलोअपही नेहमी बरोबर करत असतो. मग ती एअरपोर्टचे असू दे किंवा कुठल्याही बॅक ऑफिसमध्ये मुलांना इंटरव्ह्यूसाठी असू दे, मग त्यांची तयारी कशी करावी, तर प्रीतमदादा त्याचं त्याच्याही मॉकड्रिल घेत असतात की इंटरव्ह्यूला कसं बसावं, काय बोलावं. आणि ते झाल्यानंतर मग आज इंटरव्ह्यू घेतलेला गेला. तर बऱ्याचशा कंपनी आलेल्या आहेत, छोट्या छोट्या फर्म्स असतात जिथे पॅकिंग असू म्हणू दे किंवा बॅक ऑफिसमध्ये जे काय काम असतं, अकाउंट असू दे किंवा जे काय असेल, मग त्यांना कसे इंटरव्ह्यू द्यायची, त्यांची इंटरव्ह्यू दिल्यानंतर इथे लगेच जॉब दिलेले गेलेत. म्हणजे आता इंटरव्ह्यू घेतली आणि एक मिनिटात त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही सिलेक्ट झालेले. आणि म्हणून ही शाश्वती मलाच वाटत नाही की कोणी आत्तापर्यंत तरी केलेली आहे. आणि मला वाटतं दादा स्वतःच एक युवा आहे, युवाला माहिती असतं की आपल्या मुलांना बेरोजगार न ठेवता त्यांना रोजगार कसा मिळेल की त्यांच्या शिक्षणाचा उपयोग आपण कसा करू शकतो, हे प्रीतमदादांनी चांगला विचार केला. त्याच्यासोबतच मी नेहमीच म्हणते की भारतीय जनता पार्टीनी देश आपला कसा पुढे जाईल, आपले युवा जी पिढी आहे त्यांना आपण चांगल्या बाजूला कसं नेऊ शकतो, हा नेतृत्व त्यांनी जोपासला आहे आणि तो पुढे नेत आहे. म्हणून मला खूप कौतुक वाटतं प्रीतमदादाचं आणि आम्ही सहकारी सगळे त्यांच्यासोबत असतो की आपलं युवा पिढी चांगल्या रीतीने पुढे जाऊ ह्याच्याकडे तो बघत असतो.